नमस्कार मित्रांनो. मित्र, आता हिवाळा म्हटलं आम्ही रोज सकाळी पाच वाजता रनिंगला जात होतो. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही रनिंगसाठी गेलो. आम्ही एकाच गल्लीत चारी मित्र राहत होतो, अशोक, वसंत व प्रकाश आणि मी. गावाच्या बाहेर निघालो, रस्त्याला लागलो. शांत रस्ता, गावाबाहेर शांत रस्ता होता. रस्त्यावर लाईट नव्हते. एखादी मोटर किंवा मोटरसायकल गेली तर तिच्या फक्त उजेड पडत होता, तेवढाच रस्ता दिसत होता. झाडाची सावली आली की भेसूर वाटायचे. पण आम्हाला आज रस्त्यावरती रनिंग करणार कोणीच कसं दिसलं नाही. आम्हाला नवल वाटले. आम्ही एकमेकांना म्हटलं, का हो आज तर कोणीच नाही का, आपण लवकर आलो? तसं शक्यच नव्हतं. अशोक म्हणाला, हे बघ, पाच वाजता आपण बरोबर निघालो, आपण उशीर झालो नाही किंवा लवकर पण आलेलो नाही. आम्ही नेहमीप्रमाणे आमच्या पायात बूट होते, बूट मोजे, रनिंग चालू होती आमची, हळू रनिंग करत होतो. आता आम्ही चारही मित्र कॉलेजचे, वीस बावीस वर्ष आमचं वय होतं. रनिंग करत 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 आलो. गावाच्या बाहेर शांत वातावरण होतं, सुमसाम सर्व शांतता, एकदम शांतता. आज रस्त्यावरती कोणीच कसं नाही. रस्त्यावर आमच्या आमच्या बुटांचे आवाज टप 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 टप. रनिंग करत करत आम्ही बरंच पुढे आलो. थोडंसं पुढे आलं तर एका ठिकाणी एक हॉटेल होती, म्हणजे लहानसं चहाची टपरी. तिथं दोन माणसं शेकोटी पेटून बसलेले होते. आम्ही पळत पळत आलो, तिथं थांबलो. आणि आमचं सवय होती, आम्ही यायचं बाहेर त्यांची शेकोटी पेटलेली असेल तर अंग वगैरे शेकायचं आणि थोडंसं पुढे यायचं. येताना मात्र आम्ही त्या टपरीवर थांबायचं आणि चहा प्यायचं आणि मग घरी यायचं आम्ही. किंवा कधी कधी त्याला सांगायचं, बाबा आम्ही रनिंग करून आलेलो, दूध गरमागरम दूध करून द्या. तो आमच्यासाठी गरमागरम दूध करून आम्हाला द्यायचं. आम्ही दूध प्यायचे आणि मग तिथून चालत चालत घरी येऊन जायचे. कारण गावापासून थोडंसं पुढे गेलं का लगेच त्याची हॉटेल होती, फक्त एकटी हॉटेल, बस चहा वडे भजी असं करायचे. पण सकाळी सकाळी चहा थंडीचे. तर आम्ही येताना त्याच्याकडे नेहमी दूध प्यायचे, शांतपणे घरी निघून जायचे. शेकोटीवरती अंग वगैरे शेकला, थोडंसं विश्रांती झाली. मग अजून मग चर्चेच्या आम्ही पळायला सुरुवात केली. आम्हाला जरा आश्चर्यच वाटलं की आता साडेपाच होऊन गेले आणि अजून फिरणारे बी नाही कोणी, रनिंग करणारे भरपूर मित्र भेटायचे आम्हाला, भरपूर लोक भेटायचे. पण आज असं कसं, कोणीच कसं नाही. आम्ही चारी विचार करत होतो. हा पुढे पडता पडता काय ना, अचानक आमचं लक्ष गेलं, पुढे एक कोणीतरी पडतोय. अरे आपला अगोदर आलेला दिसतो बघा बा, तो पुढे की नाही पळत पळत जातो एक मनुष्य. मग काय, आम्ही चारी थोडंसं स्पीड वाढवला आणि पळत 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 त्याच्यापर्यंत आलो. काळा स्वेटर व पॅन्ट होती, पॅन्टसुद्धा काळी होती, टोपी घातलेली होती तीसुद्धा काळी होती. अंधारामध्ये ती काळीच दिसली, ती लाल होती का काय माहिती. अंधारामध्ये ती व्यक्ती पळत होती, पूर्ण पॅन्ट शर्ट पॅन्ट आणि स्वेटर घातले होतो, लांब बायांचं स्वेटर आणि काळा, पूर्ण काळं कुट्ट वाटत होतो. की काळं स्वेटर होतं का अंधारामध्ये आम्हाला त्याचा कलर वेगळ्या रंगाचा असेल काय माहीत. परंतु एक मनुष्य पळत होता, साधारणतः तीस पस्तीस वर्षाचा सहज असेल तो. त्याच्या बाजूने पळत पळत आलो, त्याच्या बाजूने पळायला लागला आणि त्याला विचारलं, भाऊ तू कोण आहे? हो भाऊ कोण आहे तुम्ही? आज पहिल्यांदाच दिसताय. तो काहीच बोलला नाही, तो फक्त पळत होता. अशोकने खिशामध्ये मोबाईल काढला, मोबाईलच्या टाचमध्ये पाहिलं, पण त्याचे चेहरा नीट नीट दिसतच नव्हता. अशोकचा हात थरथर कापत होता. तसं ते आम्ही ते उजेडात पाहिलं. मग पटकन अशोकने फ्लॅशलाईट बंद करून दिला आणि खिशात मोबाईल ठेवून दिला, जाऊ दे कोणतरी मनुष्य आहे. पण चेहरा नाही दिसला, कारण त्यांनी आमचा तो पुढे पळत होता आणि आम्ही पुढे पळायला लागला का त्याच्या अजून स्पीड वाढून द्यायचा, पण त्याचा चेहरा पाहता झाला नाही. तो आमच्यापेक्षा पुढे पुढे जात होता. आम्ही विचारलं, भाऊ तू कोण आहे, पहिल्यांदाच दिसतो, नवीन आला का तू इथं राहायला? तरी तो काहीच बोलला नाही आणि बस मस्त डोलत डालत डोलत डालत रनिंग करतोय, मंदगतीनं पळतोय. तो आमच्यापेक्षा पुढे आता चार पाच फूट पुढे पुढे पळायला लागला. आम्ही अगोदरच थकलो होतो रनिंग करून, आम्ही तरी स्पीड पकडला, पण आमचं अंतर कमीच होत नव्हतं. काय करायचं? मग आम्ही थकलो रनिंग करून, बरंच अंतर आलो होतो, तीन चार किलोमीटर तर सहज येऊन गेलो आम्ही. असं म्हणाले, बघ आपण खूप आलो, नेहमीपेक्षा जास्त पुढे येऊन गेलो आपण, आता चला चला थांबा, जाऊ द्या कोणी कशा ना. मग आम्ही थांबलो. आम्ही थांबता बरोबर तो पुढे जाणारा तो पण थांबला. अरे कमाल आहे, तो बोलत पण नाही, काही नाही, त्याचा चेहरा पण आपण पाहिला नाही. मग तो पुढे थांबला, पाठमोराच होता. मग आम्ही हळूहळू हळूहळू चालत त्याच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही हळू चालायला लागलो का तो परत थोडंसं पुढे चालायचा. मग आम्ही पळायला लागलो. आता पडता पडता काय आलं, मग आम्ही अगदी त्याच्याजवळ पोचलो. पडता पडता आम्हाला असं वाटलं, चला आता आपण त्याच्यासोबत अगदी काही नाही, फक्त आमच्या बाजूने तो पळायला लागला, आता पटकन पुढे जायचं आणि आडवं व्हायचं. पण पडता पडता एकदम आमच्या लक्षात आलं की त्याचा आकार हळूहळू वाढू लागला आणि आम्ही दचकलो. तो एकदम मोठा झाला, एवढा मोठा झाला की आम्ही त्याच्या कमरेला येत होतो. एकदम आम्ही चारचे चार एकदम घाबरलो, थांबून गेलो. बापरे. मग अशोकने लगेच मोबाईलचा टाच सुरू केला आणि त्याच्या त्याच्या अंगावर टाकला. तो खूप मोठा झालेला होता, त्याचा पूर्ण आकार मोठा. ओ बापरे, थरथर थरथर आम्ही कापायला लागलो. अरे बापरे. मी म्हणालो, अशोक काहीतरी वेगळी भानगड दिसते. वसंत म्हणाला, बापरे अशोक, अरे पळ पळ, मला तरी भूत वाटतो भूत. असं आम्ही म्हटलं ना, आम्ही एकदम थांबलो. थांबलाच तो पण थांबला आणि त्याचा आकार खूप मोठा झाला होता. आणि आम्ही आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होतो. एवढा मोठा आकार की आम्ही त्याच्या कमरेलाच होतो. आमची उंची पाच सव्वा पाच बस, कोणाची जास्त उंची नव्हती. आणि तो डायरेक्ट आठ नऊ फुटाची उंच, बापरे एवढा मोठा माणूस. आता आम्ही पडून पडून थकलो होतो, आमचे पाय लटलट कापायला लागले, एकदम घाम सुटला, थरथर कापायला लागला आम्ही. मात्र अशोकने मोबाईलचा टाच त्याच्या अंगावर टाकलेला होता, तो स्थिर उभा होता. मग आम्ही म्हटलं, हे बघ अशोक, नक्की तो भूत आहे, पळ पळ, चला रिटर्न फिरा, पळा. आम्ही रिटर्न फिरलो आणि पळायला लागलो. पळायला लागता बरोबर मागून त्याचा आवाज आला, ए काय पळून जातात तुम्ही, आता माझी हद्द आली होती, मी तुम्हाला पकडणारच होतो. ओ बापरे, याचा घोगरा आवाज येतात. आम्ही जीव घेऊन पळायला लागलो, पण इतके थकलो होतो.
थरथर थरथर कापत होतो, तसे पडत होतो. आम्ही एकमेकांना सांगितलं, अरे पळा पळा, घाबरा, थांबायचंच नाही, पळत राहा. आणि पळता पळता काय आलं, आवाज एकदम त्याच्या बंद झाला. आम्ही थांबलो, मागे वळून पाहिलं तर तो समोरून तो येत होता. ओ बापरे, केवढा मोठा, चांगला आठ दहा फूट उंचीचा, पूर्ण काळा भोर कपडे घातलेला मनुष्य आणि चेहरा इतका भयान होता. त्याने दात विस्कटले, लाल जीभ बाहेर काढले, लाल डोळे, बापरे, अरे भूत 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 असं आम्ही चारी ओरडलो आणि पळालो. अशोकने फटकन पडता पडता पॅन्टच्या खिशामध्ये त्याचा मोबाईल ठेवून दिला आणि पळत सुटलो. जीव घेऊन पडतोय आम्ही, काय करा. पडता पडता इतके थकलेलो होतो, तो मागे येतोच आहे. मी पडता पडता मागे वळून पाहत होतो, तो मागे येतच होता. वसंत म्हणा, अरे बाबा तू जर भूत आहे तर मग त्यांनी तर आपल्याला आतापर्यंत पकडून घ्यायला पाहिजे होतं. मी म्हणाला, अरे वसंत जाऊ दे, हे असं बी बोलू नको बाबा, तू खरंच वेगाने येऊन जाईल. अरे पळा, जीव घेऊन पळा. आम्ही जीव घेऊन पडतो. पण पडता पडता काय आलं, प्रकाश मागे पळायला लागला. आम्ही बघतो, अरे प्रकाश प्रकाश, अरे पळ पळ, मागे उडून उडून बघतोय. पण प्रकाश इतका थकला होता की तो चार पाच फूट मागे होता. अशोक थांबला, आम्ही मग वसंत आणि मी पण थांबलो. अरे प्रकाश पळ पळ. तेवढ्यामध्ये ती काळी आकृती पळत पळत आली, त्याने एकदम प्रकाशला पकडला. बापरे! आणि त्याचा आकार थोडासा आता कमी झालेला दिसला. त्याने प्रकाशला पकडला आणि प्रकाश प्रकाश मोठमोठ्याने ओरडायला लागला, वाचवा वाचवा वाचवा, मेलो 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 मेलो. त्याचा आवाज नीट निघत नव्हता. आम्ही थरथर कापायला लागलो, आम्ही मोठ्याने ओरडलो, वाचवा वाचवा वाचवा, भूत भूत भूत. आणि तरी आम्ही तिघांनी डेअरिंग केलं की त्याने प्रकाशला पकडलं आणि झटापट करू लागला. ते दोघांचे झटापट चालू. आता अशोक एवढा घाबरला होता की त्याने खिशातून मोबाईल पण काढला नाही. आम्ही पळत पळत गेलो आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा आकार खूप मोठा होता. आम्ही तिघांनी त्याला पकडलं. एका बाजूने एक हात मी पकडला, एका बाजूने एक अशोकने हात पकडला आणि वसंतने डायरेक्ट त्याला जोरात लोटण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला एकच हिसळा मारला. एका झटक्यात आम्ही तिघं दूर फेकलो गेलो, पाच दहा फूट दूर रोडावरती. इतका जोरात आम्हाला मार बसला. रस्त्यावरती पडल्यावर करचटलं खूप. आम्ही तिघं उठलो, पाहिलं तोपर्यंत त्याने प्रकाशला जमिनीवर पाडलं. त्याच्या छातीवर एकदम कुदून बसला. कुदून बसता प्रकाशने मोठ्याने किंचाळी पडले, मेलो बापरे. आम्ही पुन्हा गेलो, पुन्हा त्याला प्रयत्न करतोय ओढण्याचा. पुन्हा एका झटक्यात आम्हाला दूर फेकून दिला. बापरे, काय करायचं. मग अशोक म्हणाला, बापरे, अरे पळा पळा, भूत आहे भूत आहे. मग आम्ही तिघं पळत पळत थोडंसं पुढे गेलो, परत थांबलो, मागे वळून बघतोय, पाहतो तो तो झटापट करतोय. अशोकने पटकन मोबाईल खिशातून काढला, पण ते मोबाईल सुरूच होत नव्हता, फ्लॅश लाईट नाही ना काहीच नाही. तोंडातून आवाज निघत, आम्ही मोठमोठ्याने ओरडतो, वाचवा वाचवा, मेलो मेलो. फक्त पन्नास साठ फूट पुढे पळालेलो होतो. तिथूनच थरथर कापत बघत होतो, बापरे प्रकाश गेला आता. वसंत म्हणाला, प्रकाश गेला आता, प्रकाश वाचत नाही तर काय करायचं. मग अशोक म्हणाले, बघ आपला मित्र आहे, वाचवण्याचा प्रयत्न करायला पण अरे हा कसे भूत नाही, हा काहीतरी धिप्पाड मनुष्य आहे आणि की नाही हा पागल आहे, कोणतरी पागल आहे किंवा खतरनाक माणूस दिसतो बा, गुंड असीन. तो प्रकाशला तो मारतोय फटाफट. बापरे, आता काय करायचं. आम्ही असं म्हणतोच आहे, तेवढ्यामध्ये समोरून जोरात एक मोटरसायकल येताना दिसली. आम्हाला एकदम हायसं वाटलं. तिच्या एकदम प्रकाश आला, प्रकाश इतका पडला की पूर्ण रोड दिसत होता. आणि आम्ही बघतोय त्या प्रकाशामध्ये प्रकाश खाली पडलेला, त्याच्या अंगावर तो बसलेला आणि त्याला फटाफट मारतो. मला तिघांना धीर आला, चला आपण पळा, आपण तो मनुष्य पण येतोय आता कोणतरी मोटरसायकलवर. आम्ही पळत पळत त्याच्याजवळ आला, तेवढ्यात तो मोटरसायकल पटकन आली समोर आणि एकदम थांबली. त्यांनी ब्रेक पटकन त्याने स्टँडला गाडी लावली. आम्हाला एकदम आश्चर्याचा धक्का बसला. जी व्यक्ती प्रकाशच्या अंगावरती काळी भोर आकृती छातीवर बसलेली होती ना, ती एकदम गायब झाली. अरे, आम्ही तिघांनी आणि त्या माणसाने प्रकाशला उठून बसलो. त्याचा चेहरा सर्व ओरबडलेला होता, रक्त भंभाळ, तोंड वगैरे तोंडातून रक्त येत होता. आणि त्याला इतकं मारलं होतं की गाल बापरे रक्ताने भरलेला सर्व अंग. बापरे, कोण होता? मग मग आम्ही सांगितलं, बाबा रे, ते तो गुंड मावाली होता, त्यांनी मारलं खूप. आम्ही सांगितलं, बाबा रे, तुमची गाडी आली, तुमच्या गाडी जवळ येताबरोबर तो गायब झाला, कुठं गेला काय माहिती, उडी मारून पडाला, आम- आम्हाला कसं दिसला नाही. मोटरसायकलवर आलेला मनुष्य दूधवाला होता. त्याच्या गाडीला दोन्ही साईडला दुधाची कॅन लावलेला होता. तो म्हणाला, बाबा रे, मी दुरून येत होतो, हेडलाईटच्या प्रकाशात दिसलं की कोणीतरी खाली पडून हातपाय झटकतोय. मला वाटलं ॲक्सिडेंट झाला बाबा. मी वेगाने गाडी आणली, तोपर्यंत तुम्ही त्याच्याजवळ उभे दिसले. काय झालं म्हणून मी पटकन गाडी उभी केली बाबा, पण मला तर कोणी, तुम्ही तीन जण उभे होते आणि हा खाली हातपाय झटकत होता. मला तर कोणी अशी काही काळी आकृती वगैरे काही दिसली नाही. त्याने आजूबाजूला पाहिलं, आम्ही सर्वीकडे पाहिलं. अरे कोण तू? मोठ्याने वर, अरे कोण आहे हे गुंड, कोण हे मवाली, कोण आहे रे तू? हे बिचाराला काय मारलं, चल बाहेर आहे, निघ, तू कुठं पळाला. आजूबाजूला सर्व शेती होती आणि तू कुठं गडप झाला, झाडी वगैरे होती. तो म्हणाले, बघ कोणतरी मवाली सिंग गुंड सिंग, त्याला उचलायला. म्हणजे त्याला चालण्याच्या ताण त्राणच नव्हता. मग त्याने सांगितलं, हे बघ माझ्या मोटरसायकलवर मागे बस, दुधाची कॅन तुला बसता येईल का? मग आम्ही सांगितलं, नाही नाही, त्याला काही बसता येणार नाही बाबा, आधीच त्याला खूप लागलेलं आहे, चला आम्ही त्याच्यासोबत चालतो. मग आम्ही त्याच्यासोबत चालायला लागलो. मग दूधवाल्याने सांगितलं, हे बघ कोणतरी गुंड मवाली असेल, गावापर्यंत मी तुम्हाला तुमच्यासोबत येतो. बस तो गाडीवरती बसला आणि गाडी सुरू केली. घामेघूम झालेला तो, इतकं थरथर कापत होता आमचा अंग, काही इलाजच नव्हता आणि आम्हाला तर पळायचे सुद्धा त्राण नव्हतं. मग आम्ही प्रकाशला कसं तरी दोघं साईडने, मी आणि एका बाजूने अशोकने धरलं, वसंत बाजू चालत होता. बस आम्ही चरी चरी असे मित्र चालायला लागलो. आमच्या पायात पायात अटकत होते, तसेच आम्ही चालतोय. दूधवाला म्हणाला, घाबरू नका, मी तुम्हाला गावापर्यंत तुमच्यासोबत येईन, मवाली गुंड असेल तो. मग आम्ही सांगितलं, बाबा रे, मवाली गुंड नाही, भूतच होता तो, त्याने खूप मोठा आकार धारण केला, तर नंतर त्याचा आकार पुन्हा कसं का कमी झाला. मग तो दूधवालाही म्हणाला, बघा भीतीमुळे तुम्हाला तसं वाटलं की त्याचा आकार वाढलेला आहे, कोणतरी गुंड मवालीने त्याने याच्यावरती हमला केला, जाऊ द्या. मग आम्हाला त्राणच नव्हतं, कसं तरी आम्ही चालत चालत आलो, त्या हॉटेलीपर्यंत आलो. मी दूधवाला सांगितलं, बघा भाऊ तुम्ही आता जा, आम्ही आता इथं हॉटेलीत गरमागरम दूध पितो, मग घरी जातो. आणि चार पाच लोकं होती तिथं. ते म्हणाले काय झालं, आम्ही सर्व सांगितलं की बा भूताने याच्यावर हमला केला, पाणी वगैरे पिलो, त्याने दूध बनवलं ना, आम्हाला चारीनं दूध दिलं, आम्ही दूध पिलो. प्रकाशची थोडीशी आता भीती दूर झाली होती, पण त्याचा चेहरा रक्तभंबाळ, त्याने इतका जोरात मारला होता ना, नखंसुद्धा वर पडलेले होते. मग आता उजेड पडायला लागून गेला होता.
थोडीशी विश्रांती घेतली, दूध वगैरे पिलं, थोडंसं ताजं तवानं वाटलं आम्हाला. मग आम्ही तिथून निघालो. मग आता एवढे घाबरलेलो होतो आणि रनिंग करून आम्ही थकलेलो होतो. मग चालत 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 आम्ही एकदाच्या गावात पोचलो. मग आम्ही तिघांनी प्रकाशला त्याच्या घरी पोचवलं. घरी पोचल्यावरती त्याची अशी परिस्थिती बघून घरचे एकदम घाबरले. काय झालं, पडला का काय, कोणी याच्यावर हमला केला, तोंडाला खूप मारलं दिसतं. मग आम्ही सांगितलं, बाबा अरे हे कोणतरी मवाली होता का गुंड होता काय माहिती बा, आम्हाला तर भूतच वाटला, खूप मोठा आकार झाला ना एकदम नाही. त्यावेळेला अंधार होतं, साडेपाच पावणे सातची वेळ होती ती. घरी येईपर्यंत आम्हाला साडेसहा होऊन गेले, तर उजेड पडून गेलेलं होतं चांगलंच. मग प्रकाश वडील म्हणाले, बघ आज अमावस्या होती, ते भूतच होतं, गुंड माऊली नव्हता. आम्ही आश्चर्याने पाहायला लागलो प्रकाशकडे आणि त्याच्यावर प्रकाशचा चेहरा एकदम केलवाणा झाला होता. दोन चार मिनटं उशिरा जर तो दूधवाला आला असता तर तो खरंच गेला असता. त्या गाडीच्या लाईटाच्या प्रकाशात ते भूत पळून गेला आणि आम्हालाही खात्री झाली की तो गुंड माऊली नव्हता, नक्की भूत होता. मग प्रकाशचे वडील म्हणाले की बाबा रे, अमावस्या होती आणि तो भूतच होता. खरंच काही सो परमेश्वराचे आभार मानायला पाहिजे आणि दूधवाल्याचे सुद्धा जास्त आभार मानायला पाहिजे. खरंच तो जर आला नसता तर काय झालं असतं आमच्या प्रकाशचं. काय विश्वास ठेवायचा, खरं का खोटं? आम्ही जरा विचारात पडलो की खरंच ते भूत होतं का काय होतं, का एखादा पागल मनुष्य होता. श्रद्धा की अंधश्रद्धा का भीतीमुळे आम्हाला तो भूत वाटला आणि ही गोष्ट सिद्ध बी करता येत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.